वा, किती वरून पाणी येते. आम्ही तिथे बोललो होतो ना मगाशी, वरून दाखवला होता ना व्ह्यू, तो इथे येतो डायरेक्ट खाली. ते पाणी इथे येते खाली, तिकडून येतोय खूप आहे. इकडे जायला आहे. एकदा आपण आलो होतो वरती गेलो ना तेच तिथे पोहायला.
हा हा.
इथे पूर्ण असं जंगल होतं तेव्हा, आता पूर्ण बांधलंय बघा सगळं. मंदिर नवीन केलंय आणि सगळं बांधलंय, बसायला वगैरे पण बांधलंय सगळं असं मस्त. हाय, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत सगळे? आज आहे ना आमचा चौथा दिवस आहे इथे आणि आम्ही आज मुंबईला पण जाणार आहे. तर म्हटलं देवाला पाया पडून येऊ मंदिरात जाऊन. आज सोमवार आहे, शंकराचं मंदिर आहे, तर म्हटलं आज जाऊन पाया पडून येऊ. तर आता आम्ही आलोय, आता ना आम्ही मंदिराजवळ आलोय आणि बघा नवीन मंदिर बांधलंय. मी पहिल्यांदाच आले नवीन मंदिर बांधलंय. तर बघा इकडून धबधबा पण येतोय. वाव, बघा.
वाव वाव, किती वरून पाणी येतं पिकू.
हे बघा जुन्या मंदिराचे खांब वगैरे टाकले.
हा, हे पूर्ण काढलेत ना जुन्या मंदिराचं.
तुम्ही आला होता ना?
हे मस्त बांधलं आता, छान बांधलंय.
आता पहिल्यांदाच आलोय आपण नवीन मंदिर बांधलंय.
हा.
आणि आतमध्ये ना खूप मोठा धबधबा आहे, तुम्हाला पण दाखवते तिकडे गेल्यानंतर. ते आता मंदिरातून पाया पडलो ना की तिथे आहे बघा. चल दाखव. ओम नमः शिवाय लावलं. मस्त वाटतं ना आता हे मंदिर.
ये. अरे काय ना, बप्पा आहे बप्पा. ते बघ दीदी पण आहे, दीदी. बप्पा आहे बप्पा आहे. पाय पड. चल या. पिकू घाबरते. चल आतमध्ये. वा, पाय पड. दे गॉगल दे इथे, गॉगल ठेव इथे, ठेव. हा, पाय पड. बाप्पा, ते बघ घाबरते. तिला पाय पडायला लाव ग सोना, इथे पाय पडायला लाव. जा पाय पड.
अरे काय नाही, देव बाप्पा आहे. <laughs> जा पाय पड, जा जा.
तिथे शंकराची पिंडी आहे धबधब्याच्या खाली.
कुठे? शंकराची पिंडी खाली?
हा तिथे, हा धबधबा पडतोय ना त्याच्या खाली तिकडे.
हा हा हा.
ते उगवतं स्वतः स्वतः तयार होतं. पितळेची काय बनवलंय.
हम्म.
आता शंकराच्या मंदिरात जाऊन आलो, आता दत्ताच्या मंदिरात आलोय. हे बघा, दत्ताचं मंदिर आहे. इथे ना वरून पैसे टाकतात, तर आता मी पैसे टाकणार आहे.
टाक. कुठे पडलं तुला? ह्याच्यात पडलं पाहिजे असतं ना.
असं काय नाही, ते गोळा करून ठेवतात. बघा किती वरून पाणी येते. आम्ही जिथे बोललो होतो ना मगाशी, वरून दाखवला होता ना व्ह्यू, तो इथे येतो डायरेक्ट खाली. ते पाणी इथे येते खाली, तिकडून येतोय खूप आहे. इकडे जायला आहे. एकदा आपण आलो होतो वरती गेलो ना तेच तिथे पोहायला.
हा हा.
इथे पूर्ण असं जंगल होतं तेव्हा, आता पूर्ण बांधलंय बघा सगळं. मंदिर नवीन केलंय आणि सगळं बांधलंय, बसायला वगैरे पण बांधलंय सगळं असं मस्त पूर्ण मंदिर बांधलंय.
लय मस्त केलं आता.
मस्त वाटतंय ना?
एक नंबर मस्त.
कसं वाटतंय? छान आहे.
हे इथे बघ.
हे फोटो काढ एक कपिलला.
हा.
पाऊस आला. तर आता आहे ना आम्ही देवीच्या मंदिरात आलोय पाया पडायला. नीट घे ना, तिकडे नको टाकू, इथे टाक, लांबून टाक.
पाय पड पिकू.
आता आहे ना आम्ही गणपतीच्या मंदिरात आलोय. हे म- शेवटचं मंदिर आहे. तर तिकडून पाया वगैरे पडून झालं आणि इथे आलोय आणि इथून मग डायरेक्ट पाया पडून घरी जाणार. आणि दोन वाजता नाही दीड वाजता ना, दीड वाजता आम्हाला निघायचंय मुंबईला जायला.
हं.
संध्याकाळी सहाची गाडी आहे, रत्नागिरीला जायचं, त्यामुळे लवकर निघायचं. चला सावकाश सावकाश.
चल मार उडी. पिकू बाप्पा कर.
कसलं पाणी भरलंय बघा चौकात. काल रिकामी होता, आज पाणी भरलंय नदीला फुल. तीन दिवस खूप पाऊस होता त्यामुळे एवढं पाणी भरलंय आणि आम्ही इथेच अडकलोय आता.
इथे बघ झाड पण
हम्म.
कुठलं दाखव.
भरपूर भरलंय रे.
हे काय आहे? बस स्टॉप आहे ना?
हा ते पण अर्ध बुडालंय. तो
जायचं कसं आज मुंबईला?
मुंबईला वरून डेपोतून गाड्या आहेत. इथे चौकात खाली पाणी भरलंय. कशी बघा माणसं जाते. <laughs> दुकानं बंद बिंद करून आले सगळे.